श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदाची महाशिवरात्री पंधरा फेब्रुवारीला रविवारी आहे. महाशिवरात्रीच्या रात्री शंकराची पूजा केली तर सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन शिवलोकांची प्राप्ती होते हे सगळ्यांनाच माहिती. मनोकामना पूर्ती होते हे सुद्धा तुम्हाला माहिती. पण तुम्हाला हे माहिती आहे का, यंदाच्या महाशिवरात्रीला दोन दुर्मिळ असे योग जुळून आलेले आहेत. एक म्हणजे सर्वार्थसिद्धी योग आणि दुसरा म्हणजे अमृतसिद्धी योग. मनोकामना पूर्तीसाठी हे दोन्ही योग अतिशय महत्त्वाचे मानले जातात. त्यामुळे यंदाची महाशिवरात्री आणखीन खास ठरते आहे. यंदाच्या महाशिवरात्रीला नक्की काय करावे? तसं तर महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी असतात. एक म्हणजे दिवसभर उपवास करणं, दुसरे म्हणजे संध्याकाळी प्रदोष काळात पूजा करणे आणि तिसरं म्हणजे रात्री जागरण करणं. महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्या स्त्री पुरुषांची मनोकामना पूर्ती होते, कुमारिकांचा विवाह होतो, विवाहित स्त्रियांचे सौभाग्य अबाधित राहते, ग्रहसौख्य प्राप्त होते. एकूणच सर्व इच्छा महादेवांच्या कृपेने पूर्ण होतात. मग आता आपण बघूया की महाशिवरात्रीला आपण नक्की कशा प्रकारे उपासना करायला हवी, काय करायला हवं. महाशिवरात्रीचा चार प्रहर भगवान शिवशंकराचे पूजन करण्यात येतं, यालाच यामपूजा म्हणतात. महाशिवरात्रीच्या व्रतात शिवलिंगाचे पूजन अत्यंत महत्त्वाचे मानलं जातं आणि शिवलिंगाची शास्त्रोक्त पूजा करणे महत्त्वाचे असते. महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी म्हणजे माघ कृष्ण चतुर्दशीला एकभुक्त राहावं, म्हणजे या दिवशी भगवान शिवशंकरासाठी उपवासाला सुरुवात करावी. चतुर्दशीच्या दिवशी सकाळी महाशिवरात्रीच्या व्रताचा संकल्प करावा, त्यानंतर भगवान शिवशंकराची पूजा करावी. शिवरात्रीच्या रात्री डोक्याला भस्म लावून भगवान शिवशंकराची पूजा केली जाते. घरी शिवपिंडीवर आणि शंकराच्या मंदिरात जाऊन पूजन केले जाते. भगवान शिवशंकरांना आवडणारी अकरा लाल कमळ, एकशे आठ बेलाची पानं, एकशे आठ धोत्र्याची किंवा पांढरी फुलं वाहिली जातात. शिवपिंडीवर आधी अभिषेक करावा, धूप दीप नैवेद्य अर्पण करावा, तुपाचा दिवा लावावा, अगरबत्ती ओवाळावी, गोडाचा नैवेद्य दाखवावा, आवडता मंत्र जपावा. भगवान शिवशंकराचे अनेक मंत्र आहेत, त्यापैकी सगळ्यांना माहिती असलेला सोपा मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय. या मंत्राचा जप करतच संपूर्ण पूजा करावी. महाशिवरात्रीची पूजा ही रात्री करतात, म्हणजेच सकाळी तुम्ही तुमच्या देवांची पूजा करणार आहात तेव्हा तर देवांमध्ये जे भगवान शिवशंकर आहेत त्यांची पूजा होईलच, पण महाशिवरात्रीची मुख्य पूजा आहे ती रात्री केली जाते. रात्री जागून भगवान शिवशंकराचे भजन, पूजन, नामस्मरण करणे हा जागरणाचा हेतू असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास तर तुम्ही करणारच असाल, भगवान शिवशंकराची पूजाही करणार असाल. आणखीन एक गोष्ट करू शकता, शिवलीलामृत पोथीचे वाचन महाशिवरात्रीच्या रात्री नक्की करावे. आता सगळ्यांना पूर्ण पोथी वाचायला जमली नाही तर कमीत कमी अकरावा अध्याय त्यातला नक्की वाचावा. म्हणजेच काय, तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यानंतर स्नान करायचं, स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि भगवान शिवशंकराचा महाशिवरात्रीच्या व्रताचा संकल्प करायचा.
संकल्प झाल्यानंतर तुम्ही देवपूजा करा. देवामध्ये भगवान शिवशंकराची तुमच्याकडे पिंड असेल तर त्याची पूजा नक्की करा. त्याचबरोबर दिवसभर उपवास करायचा आहे. जसा तुमच्या प्रकृतीला झेपेल तसा रात्री पुन्हा महादेवाची पूजा करायची आहे. षोडशोपचारे पूजा करायची, महादेवांची पूजा करायची आहे. अनेक जण महाशिवरात्रीला रुद्राभिषेक सुद्धा करतात. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही ही पूजा करायची आहे. आता महाशिवरात्रीची जी यामपूजा असते ती नक्की काय असते, तर महाशिवरात्रीला सकाळ, संध्याकाळ, दुपार आणि रात्री असे चार प्रहर भगवान शिवशंकराची पूजा करतात. यालाच यामपूजन म्हणतात. म्हणजे सकाळी ही पूजा करायची, संध्याकाळी प्रदोषकाळी सूर्यास्त झाल्यानंतर जी पंचेचाळीस मिनिटे हा प्रदोष काळ असतो तर सूर्यास्त झाल्यानंतर सुद्धा पूजा करायची असते आणि दुपारी सुद्धा पूजा केली जाते, रात्री सुद्धा पूजा केली जाते. असे चार प्रहर असतात. आता आपल्याला हे सगळं नाही जमलं तरी कमीत कमी संध्याकाळची पूजा तर आपण करूच शकतो. जसे जमेल तशी उपासना करायची आहे. ज्या पद्धतीने शिव उपासना करणं शक्य असेल त्या पद्धतीने करायची आहे. आम्हाला एवढं सगळं नाही जमत, काही हरकत नाही. दिवसातून एकदाच पूजा करा तरी सुद्धा चालेल. भगवान शिवशंकराच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्या, ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आता शिवपूजनामध्ये तांदूळाच्या पिठाचे सव्वीस दिवे करायला सांगितले जातात. महाशिवरात्रीच्या व्रतात खरं तर एकशे आठ दिवे दान करण्याची सुद्धा प्रथा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. भगवान शिवशंकरांना पांढरी फुलं वाहिली जातात हे तुम्हाला माहितीच आहे, पण त्याचबरोबर महाशिवरात्रीला कमळ सुद्धा भगवान शिवशंकरांना वाहिलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि फक्त महाशिवरात्रीलाच भगवान शिवशंकरांना केवडा किंवा केतकीचं फूल वाहिलं जातं. इतर वेळी शिवशंकरांना केतकीचं फूल अजिबात वाहत नाहीत. त्यासाठी पौराणिक कथा आहे, पण महाशिवरात्रीला ते वाहिलं तर चालतं. महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे उपवास, आणि हा उपवास तुम्हाला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. म्हणजे महाशिवरात्र झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. आता महाशिवरात्रीच्या व्रतामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करायचं म्हणजे काय करायचं, टी व्ही पाहत मोबाईल पाहत जागायचं नाही, तर भगवान शिवशंकराची मंत्र असतील, स्तोत्र असतील याचं पठण करत जागायचं आहे. आता तुम्हाला खूप रात्रीपर्यंत जागणं शक्य नसेल तर कमीत कमी निषिद्ध कालापर्यंत तुम्ही जागू शकतात. निषिद्ध काल म्हणजेच काय, तर रात्रीचा असा मध्य काळ असतो ज्या रात्री शिवतत्व पृथ्वीवर सक्रिय असतात आणि त्या निषिद्ध कालामध्ये पूजा करण्याचेही महत्त्व असतं. आता यंदा पंधरा फेब्रुवारीला उत्तर रात्री बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून एक वाजून अठरा मिनिटांपर्यंतचा काळ निश्चित काळ आहे आणि या काळामध्ये भगवान शिवशंकराचे नामस्मरण, पूजा जे काही करणं तुम्हाला शक्य असेल ते नक्की करा.
संपूर्ण रात्र जागरण करणं शक्य नसेल तर कमीत कमी या निश्चित काळापर्यंत तुम्ही जागू शकतात. तुमच्या प्रकृतीला ज्याप्रमाणे झेपेल त्याप्रमाणे व्रत करू शकतात. आता बघूया असे कोणते मंत्र आहे ज्याचा जप तुम्ही महाशिवरात्रीला करू शकतात. एक तर मगाशी सांगितलं ओम नमः शिवाय, दुसरा म्हणजे नमो भगवते शंकराय नमः हा सुद्धा मंत्र आहे. त्याचबरोबर नुसता शिवाय नमः हा सुद्धा मंत्र आहे. या काही मंत्राचा जप तुम्ही करू शकता. हे मंत्र जास्तीत जास्त जप करत भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर भरपूर बेल महाशिवरात्रीला व्हायचे आहेत. घरी किंवा शिवालयात सुद्धा तुम्ही हे मंत्र पठण करू शकतात. घरी करू शकता, शिवमंदिरात जाऊनही करू शकता. मैत्रिणींनो, महाशिवरात्र ही प्रचंड शक्तिशाली रात्र आहे असं साधू संत सांगतात आणि या रात्री आपली ऊर्जा वाढवण्यासाठी जास्तीत जास्त उपयोग करून घ्यायचा असतो. आपण जेव्हा जप करतो, ध्यान करतो तेव्हा आपण ती ऊर्जा स्वीकारायला तयार होतो. म्हणून शिवरात्रीच्या रात्री ही संधी दवडू नका. तुमची ऊर्जा वाढवा, जेणेकरून संपूर्ण वर्षभर तुम्हाला ती ऊर्जा पुरेल. आयुष्यात येणारे चढ उतार, आयुष्यात येणारी संकटं झेलण्यासाठी, पेरण्यासाठी, त्या संकटांना तोंड देण्यासाठी आपल्याला भरपूर ऊर्जेची गरज असते, मानसिक बळाची गरज असते, जे भगवान शिवशंकराच्या कृपेने महाशिवरात्रीच्या रात्री जप, ध्यान, पूजा अर्चा केल्याने आपल्याला भरपूर मिळते. आणि त्या ऊर्जेसाठी तरी महाशिवरात्रीला जागरण आणि शिवनामाचा जप नक्की करावा. तर ही महाशिवरात्रीच्या व्रताबद्दलची आणि पूजेबद्दलची अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.